सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली आपण सराव प्रश्नपत्रिका तिसरी बघतोय. आता आपण इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचे क्वेश्चन बघूयात. विभाग तीन इंग्रजीचे क्वेश्चन, आता दहा क्वेश्चन बघायचे आहेत. एक्केचाळीसावा प्रश्न, डॉलचे चित्र खालीलपैकी कोणते? बघा याच्यामध्ये पर्याय क्रमांक तीन, अन्न वाच चावण्यासाठी कोणत्या अवयवाचा उपयोग होतो? टीथ, पर्याय क्रमांक एक. खालील पर्यायातून यमक न जुळणारी जोडी शोधा. रायमिंग वर्ड जोड जुळत नाहीये ते शोधायचं. Net pet, boat frog, man fan, nest nest rest. आता याच्यामध्ये दुसरं बघा, बोट आणि फ्रॉकची जोडी जुळत नाहीये म्हणजे पर्याय क्रमांक दोन. वर्षातील महिन्यांची एकूण संख्या किती? किती असतात? बारा, हो की नाही, म्हणजे ट्वेल्व, पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणत्या शब्दात बी हे अक्षर आहे? बघा बी हे अक्षर विचारलंय त्यांनी, तर बघा इथे बी आहे याच्यामध्ये आणि डी मध्ये टबमध्ये पण इथे बी आहे, म्हणजे बी आणि डी आन्सर येईल, पर्याय क्रमांक चार, ओनली बी अँड डी. पुढे बघा सेहेचाळीसावा क्वेश्चन, बॉक्स त्यांनी एक बॉक्स दिला, रिकाम्या जागी कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तर इथे टाकून बघायचं आपण, आर टाकून बघितला नाही होत, ई बघितलं, ओ पाहिलं तर होतं, बी ओ एक्स बॉक्स होतं. पुढे जी या अक्षराचे लहान लिपीतील योग्य अक्षर कोणते? जीचं आपल्याला स्मॉल लिपी विचारली त्यांनी, बघा जी इथे पर्याय क्रमांक दोन. पुढे सोबतच्या चित्रातील खेळ कोणता? कोणता खेळ खेळतायत? क्रिकेट, पर्याय क्रमांक एक. खालीलपैकी गाडी चालवणारा कोण? गाडी चालवतो त्याला आपण काय म्हणतो? ड्रायव्हर, म्हणजे पर्याय क्रमांक चार. आता चित्र बघा, सोबतच्या चित्राचे वर्णन करणारा शब्द पर्यायातून शोधा. काय करते ती मुलगी? ब्रश करते, म्हणजे आपण काय बोलणार? To brush. आता विभाग चौथा आपण बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न घेऊया, एक्कावन्न ते त्रेपन्न. खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. बघा वीस बावीस, त्याच्यानंतर दोन दोन्ही वाढत चालले, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि दोन चोवीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार येईल. आणि चोवीस आणि दोन पुढे आले सव्वीस. पुढे बघा त्यांनी एक असा त्रिकोण दिलेला आहे, नंतर इथे दोन, नंतर इथे तीन दिलेत, आणि आता असेच असे उभेच आपल्याला बघा इकडे हे आडवे आहेत, हे नाही चालणार, उभेच चालतील, पण किती घ्यायचेत? एक दोन तीन चार हवेत, म्हणजे पर्याय क्रमांक चार. हे बघ पर्याय क्रमांक चार मध्ये चार दिलेले आहेत, म्हणजे चार हे आन्सर आहे याचं. पुढे हा प्रश्न बघा त्रेपन्नावा, हे चिन्ह दिलेलं आहे त्यांनी, एक एकने कमी होत चालले. किती लाईनी आहेत ह्या? एक दोन तीन चार. इथे किती राहिल्या? एक दोन तीन. हा म्हणजे इथे दोनच राहणार, याच्यामध्ये एकच राहिली, म्हणजे दोनचं कुठे आहे बघा, असेच पाहिजेत, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. एकूण उपदिशा किती? मुख्य दिशा चार आणि उप उपदिशा पण चार. आता उपदिशा किती आहे? चार, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल? पाण्यामधील प्रतिबिंब कसं दिसतं? उलट दिसतं, हो की नाही? आता याचं त्यांनी उलट आपल्याला शोधायचं, हे येईल पर्याय क्रमांक एक. पुढे बघा या संख्या मालिकेत दोन वेळा आलेली संख्या कोणती? दोन वेळा आलेली आहे बघा, दोन वेळा बारा आले. निरीक्षण व्यवस्थित करायचंय.
पर्याय क्रमांक दोन. पुढील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. मूग, मटकी, चवळी, वांगे, तूर. आता बघा इथे सगळे कडधान्य आहेत, वांगे आलेली आहे फळभाजी, म्हणजे इथे येईल पर्याय क्रमांक चार. इंग्रजी अक्षरमाला दिली आहे त्यांनी. वरील इंग्रजी अक्षरमालेत केच्या उजवीकडील अक्षर कोणते? आता बघा के इथं आहे, केची डावी बाजू आपली जी डावी बाजू आहे ना ती त्याची डावी बाजू समजायची. मग केच्या डावीकडील अक्षर कोणतं येईल? जे, म्हणजे याचं उत्तर येईल केच्या सॉरी केच्या उजवीकडील अक्षर विचारलं ना, केच्या डावीकडील जे येईल आणि उजवीकडील येईल, इकडचे अक्षर उजवीकडचे येतील म्हणजे यल येईल. मग बघा आता उजवीकडील अक्षर कोणतं येईल, याच्यामध्ये आर येतं, ओके नाही, म्हणजे पर्याय क्रमांक ब उत्तर येईल. बघा आर इकडे उजवीकडचं आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर. पुढे खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. बघा तंतोतंत पाहिजे आपल्याला, कोणती आहे तंतोतंत? हीच येईल, पर्याय क्रमांक एक. आता साठ बासष्ट खालील प्रश्न गटात न बसणारे पद ओळखायचे आपल्याला. बघा लाडू, गुलाबजाम, बर्फी, शेव. गोड आहेत सर्व, शेव थोडी तिखट येईल म्हणून पर्याय क्रमांक चार. एकसष्ट, चोपन्न, सहासष्ट, अठ्ठ्याऐंशी, चव्वेचाळीस. बघा एकक स्थानी दशक स्थानी तोच अंक आहे, इथं चोपन्न वेगळा आहे म्हणून पर्याय क्रमांक एक. आता इथे बघा काय दिलंय त्यांनी, याच्यामध्ये बघा एक रंगवलेला आहे चौकोन, याच्यात पण एक, याच्यात पण, परंतु याच्यात दोन चौकोन रंगवले म्हणजे पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी सर्वात लांब पेन्सिल कोणती? सर्वात लांब पेन्सिल विचारली आहे बघा, पर्याय क्रमांक तीन मध्ये उत्तर आहे. आता बघा खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल विचारले. बघा तू आरशातील काय होतं, उलट होतं, परंतु हा ओ आहे ना डावी बाजू उजवी होते आणि उजवी डावी होते, म्हणजे ओ इकडे जाणार आहे, हा इकडे आहे उजवीकडे, तो इकडे जाणार आहे, ठीक आहे ना. आता बघा यातली बरोबर आहे ही, म्हणजे पर्याय क्रमांक चार उत्तर आहे याचं ओ, आणि ती इकडे वळलाय ना तो उजवीकडे, तो असा डावीकडे वळलाय म्हणजे चार. पासष्ट मंगळवार या शब्दातील मधले अक्षर कोणते? मधले कोणतं आहे? ळ, पर्याय क्रमांक अ, म्हणजे फक्त अ उत्तर आहे बघा चार. प्रवासात तुमच्या शेजारी एक आजोबा उभे आहेत तर तुम्ही काय कराल? काय कराल? मी उठून आजोबांना जागा देईल, पर्याय क्रमांक चार. एका सांकेतिक भाषेत तरस हा शब्द असा लिहितात, त्याच भाषेत रस हा शब्द कसा लिहितात? त रस. आता रसला काय आले बघा, त ला आलेली आहे फुली, र ला अधिक आणि स ला झिरो आलाय. मग रस कसा लिहायचा? फक्त अधिक आणि शून्य, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अडुसष्ट ते सत्तर. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या पदाचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या चौथ्या पदाशी आहे. बघा आकाश निळे, फळा कसा असतो? काळा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. बघा चौदा सात म्हणजे सात आणि सात समजा चौदा होतात, तसं अठरा किंवा सात दुने चौदा, तसं इथं अठरा दिलेलं आहे. मग अठराची निमपट काय येईल? नऊ, पर्याय क्रमांक एक. टी इथं उलटा दिलाय, तसा यू उलटा कसा येईल? हा पर्याय क्रमांक दोन. आता बघा तीस दिवसाचे एकूण महिने किती? तर चार आहेत तीस दिवसाचे महिने, म्हणून पर्याय क्रमांक दोन. शिक्षकाला डॉक्टर म्हटले, डॉक्टराला शेतकरी म्हटले, शेतकऱ्याला सैनिक म्हटले, तर रुग्णांना कोण तपासेल? डॉक्टर तपासतात, हो की नाही? पण डॉक्टरांना काय म्हटलंय? शेतकरी, म्हणजे म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. आता खालील प्रश्नांना गटाशी जुळणारे पद ओळखा. कुत्रा, मांजर, गाय. आता हे सर्व पाळीव प्राणी आहेत. मग आता याच्यामध्ये वाघ येईल का? घोडा येईल. सिंह येईल का? नाही, सिंह जंगली प्राणी, म्हणजे घोडा आणि शेळी येईल. म्हणजे पर्याय क्रमांक ब आणि ड येईल. कुठे आहे ब आणि ड? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढे पंच्याण्णव, पंच्याऐंशी, पंच्याहत्तर, दहा दहाने कमी होत चाललेत बघा, म्हणजे इथे येणार पासष्ट, पर्याय क्रमांक तीन. इथे बघा पंच्याहत्तराव्या प्रश्नामध्ये त्यांनी काय दिले? एक गोल दिलाय आणि आडवी रेघ आणि दोन वर्तुळ दिलेत त्यामध्ये. पुढे पण असत, इथे पण असत, तशीच आकृती पुढे शोधायची आपल्याला, म्हणजे पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे बघा तंतोतंत.